तुम्हाला सांगतो, गच्च भरलं. किती दगड पडलीत बघा, एवढा मोठा ढीग पडला. हे आपलं पिपरणीचं झाड आहे बघा, कसलं झाड आहे, एकदम डेरेदार. आणि हे झाडाखाली आज बसले, आज इतकं ऊन पडलंय राव, बोलायचं काम. सकाळपासूनच इतकं कडक ऊन आहे आणि 4-4:30च्या दरम्यान पुन्हा विजेच्या वाऱ्यासह कडकडासह पाऊस येतो या. आमच्या साईडनं पाऊस इतकं पडलंय, बोलायचं काम नाही. आणि आमच्याकडे जी पडतंय ती मीडियम पडते, अशी काही ढगफुटी होत नाही. साईडनं ढगफुटी झाली मस्त, वडण आलं नुसतं वाहत बसली. काय काय लोकंसुद्धा वाहून गेली, काय काय सांगायचं आहे तुम्हाला. म्हणजे इतका बेछूट पाऊस पडतोय. आमच्या भागात फक्त मध्यम हलक्या सरी पडत आहे, पण दररोज येते. तुम्हाला सांगतो, हो एवढा कचरा आपला नुसतं पाषाणातला कचरा एवढा निघालाय, एकदम भारी नुसती घडवल्या का दगडासारखी दगड आहे ते बघा. आता हे घटस्थापनेच्या मुहूर्तावर आता हे 3 दिवस झालं आपलं काम आता बंद राहणार आहे, कारण का काय काय लोक ज्योत आणायला जाणार आहेत ना, त्यामुळे तुम्हाला सांगतो आपल्या विहिरीचं काम आता 2-3 दिवस बंद आहे. आता तुम्हाला सांगतो, हे बाजारीचं कुठला करायचं म्हटलं रोटरा तरी बी येत नाही, सगळा चिखलच आहे. म्हणजे अजून आपल्याकडं वापसा झाला नाही. पण असं जर 2-4 दिवस ऊन कडक पडलं तर नक्की तुम्हाला सांगतो वापसा येतील. पण पाऊस पडायला पाहिजे ना, हे उघडायला पाहिजे. आता आता पाऊस कसा माहिती आहे का, टप्प्याटप्प्यानं पाऊस पडलेला शेतीला ही मानतो. तसं कधी तर पाऊस पडला आणि सारखा सारखा पाऊस पडत गेला का ते जमिनीचं जे अंश असतो ते क्षार हे सगळं निघून जाते. आणि पिकाला म्हणा झाडाला म्हणा सतत पाणी पडणं काही चांगलं नसतं. ती का ऊस आहे आता, त्यामुळं टप्प्याटप्प्यानं पाऊस पडलेला शेतीला मी मानतो, जमिनीत पण चांगल्या प्रकारे मुरतं आणि पाणी फुटतं. कसं आहे माहीत आहे का, आपल्याला पण कसं आहे, थोडं थोडं खाल्लं तर पचतं, एकदम जर जास्त खाल्लं तर शरीराला ताण येतो. तसं सुद्धा पाऊससुद्धा आता लहरीपणा निघालाय.
अचानक एकाच वेळी जास्त पाऊस पडणे याला ढगफुटी म्हणायचं. पूर्वी असा पाऊस पडत नव्हता, पडत होता पाऊस, पण टप्प्याटप्प्यानं प्रत्येक हंगामाला प्रत्येक सणाला पाऊस पडत होता. आता काय झालंय, निसर्गाचा लहरीपणा झालाय. उठलं का सुट कधी पण वर्षाचा पाऊस सुद्धा एका दिवसात पडतोय. पण एवढा पडलेला पाऊस हा शेतीला उपयुक्त आहे का? अजिबात नाही. आणि तुम्हाला सांगतो, सगळीकडं पावसानं दाणादाण उडवली, पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जिकडं बघल तिकडं पिकाचं सगळ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कारण का एवढ्या मेहनतीनं शेतकऱ्यांनी तुम्हाला सांगतो पिकं केलेली मेहनतीनं बघा, ती पिकं आज हातातोंडाशी आलेला घास पाण्यात पोहतोय. म्हणजे या पावसामुळं कितीतरी शेतकऱ्यांचं नुकसान झाले. आता नुकसान झाल्यानंतर शेतकरी आता हवालदिल झालाय. शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि त्या शेतकऱ्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणात राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, तर शासनानं सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि हेक्टरी जेवढं नुकसान झालंय तेवढं सरसकट भरपाई शासनानं द्यावी, अशी आपल्या शेतकऱ्यांची इच्छा आहे. की नुकसान झालंय हे जाचक अटी की जाचक निकष हे विचारात न घेता सरसकट सगळ्या शेतकऱ्याला तुम्हाला सांगतो नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. कारण का शेतकऱ्यांचं आता एवढं कर्ज काढून शेतकऱ्यानं पिकं शेतात केलेली असतील, आता निसर्ग राजानं जर नुकसान केलं तर करायचं काय? शेतकरी हवालदिल झालाय. मग त्या शेतकऱ्याची या व्यथा जाणून घेऊन शासनानं त्वरित सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई बँकेच्या खात्यावर टाकावी, जेणेकरून शेतकऱ्याला थोडंफार समाधान वाटेल. काहींच्या घरात पुराचं पाणी शिरलं, त्याच्यामुळे सुद्धा अनेक लोकांचं नुकसान झाले, घरदारं पडले, काय झालं. खरंच ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. खरंच या पावसानं अनेक जीवितहानी, वित्तहानी सगळंच नुकसान झालेलं आहे. आणि अशा वेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं हे तुम्हा आम्हा माणसांचं काम आहे.
आपला हा भाग दुष्काळी दुष्काळी भाग असून सुद्धा ह्या वर्षी ढगफुटी झाल्यामुळे जकडं बघाल तकडं पाणीच पाणी झाले. बघा, म्हणजे आपण पाणी पिकायला नसलं तर सोडलेलं पाणी आणि पावसाचं पाणी यात फरक आहे. जिकडं बघाल तिकडं तळी, ओढं, नालं सगळे एक झाले. म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त पाऊस पडला आहे. आणि आता तर या नवरात्र उत्सवात 25 सप्टेंबरपर्यंत अजून पाऊस आहे असं हवामान खातं म्हणते. म्हणजे 25 तारखेपर्यंत जर असाच पाऊस पडला तर मला वाटतं सगळी शेतकऱ्यांची जेवढी माती आहे विरघळून सगळं वाहून जाऊन तुम्हाला शेतीचंही प्रचंड प्रमाणात नुकसान होणार. काही ठिकाणचं रस्तंसुद्धा उकळून गेले तर रस्त्यावर खळगी पडली ती, त्यामुळे पाणी आहे काही ते एखादा पूल आहे काहीच कळत नाही. सगळं जकडं बघाल तकडं पाणी झाल्यावर रस्ताच सापडत नाही. तर पुढील काही दिवस अजून पावसाचे दिवस आहेत, तर शेतकऱ्यांनी काळजी घ्या. पिकं असतील आपल्या शेतात आलेली, पिकाची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि ह्या काळात कसं असतं माहिती आहे का, वेगवान वाऱ्यासह ढग गर्जन, कडकडा आणि विजाचा कडकडा जास्त असतो, त्यामुळे विजा पडण्याची शक्यता असते आणि विजा पडून सुद्धा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळं पाऊस चालू असला की घरात बसणं फायद्याचं आहे, नाहीतर ती अजून विजा चमकली आकाशात की तुम्हाला सांगतो कधी ना कधी पडतील सांगता येत नाही. खरंच वीज, ऊन, वारा, पाऊस याच्यापासून आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे आणि सुरक्षित ठिकाणी जाऊन बसलं पाहिजे. आणि कसं माहिती आहे का, काम असेल तरच घराच्या बाहेर पडायचं आणि नाही त्या घराच्या बाहेर पडायचं नाही. आपण नाही काळजी घेतली तर पुन्हा लय अवघड होते, कारण का ग्रामीण भागात यंत्रणा तशी फारशी शासनाची पोचत नाही. शहरी भागात पोचते, पण तसं ग्रामीण भागात येऊस तर आपला जीव जायचा. त्यामुळं शासनाला माझी एक विनंती की सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, लवकरात लवकर त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून त्या शेतकऱ्याला जितक्या लवकर मदत करता येईल तेवढं करावं अशी माझी विनंती आहे. आणि खरंच आपल्या महाराष्ट्र राज्यावर ओला दुष्काळ जाहीर करण्याची वेळ आलेली आहे.